हॅलो नमस्कार, आपलं सानवी एक्सप्रेस या चॅनलमध्ये सर्वांचं तुमचं स्वागत आहे. भावना ताईंनो, आपण बघतो पती पत्नीचं नातं. पती पत्नीचं नातं हे खूप विश्वासानं बनलेलं असतं. एकमेकाचा एकमेकावर विश्वास असणं खूप गरजेचं असतं. त्यावेळेस ते पती पत्नीचं जे नातं आहे ते शेवटपर्यंत टिकतं. परंतु हल्ली काय होतंय, आजकाल आपण बघतो की पती पत्नीच्या नात्यामध्ये खूप काही दुरावा बनू लागला आहे. कोणतेही कारण कोणत्याही कारणावरून हे वाद होऊ लागले आहेत. आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ही एक जी महिला आहे, या महिलेनं एका प्रियकरासाठी तिच्या पतीचा घात केला. तिच्या पतीला झोपेमध्ये झोपेची गोळी देऊन गाढ झोपाय झोपाय झोपी लावलं आणि गाढ झोपेत असताना मग या महिलेनं या तिच्या पतीला आणि कशा पद्धतीनं मारलं, का मारलं, ही संपूर्ण कथा तुम्हाला याच चॅनलमध्ये मी सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं, तुम्ही नवीन असेल किंवा मी तुमच्यासाठी नवीनच आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. ही छोटीशी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, छोटीशी तुम्हाला विनंती आहे. तर चला आता नेमकी ही घटना कुठे घडली, काय घडली सविस्तरपणे सांगूया. हैदराबादमध्ये एक सरूरनगर सरूरनगरमध्ये एक कोंडराम गाव म्हणून आहे. तर या कोंडराम गावामध्ये एक पती पत्नी आणि त्यांना दोन मुलं अशा पद्धतीचे कुटुंब राहत होते. पती हा म्हणजे एक टॅक्सी ड्रायव्हर होता आणि तो टॅक्सी ड्रायव्हर कोणाची तरी टॅक्सी चालवून त्यांचा घर जो घरातील लागणारा खर्च, घर प्रपंच तो चालवायचा. म्हणजे त्यांचं व्यवस्थित चालू होतं, परंतु त्याच्या मनामध्ये असं काही नव्हतं की एक दिवस त्याची पत्नी असा घात करेल. त्याचे पत्नीने एक दिवस असं केलं की ती एका प्रियकराच्या, म्हणजे कोणाच्या, त्या पत्नीचा जो प्रियकर आहे तो प्रियकर तिचा, त्या प्रियकराच्या साह्यानं एक दिवस त्याचा घात होईल असं कधी जाणवलं नव्हतं. कारण तो नेहमी टॅक्सीवर जायचा, व्यवस्थित जीवन त्यांचं चालू होतं, हसत खेळत जिंदगी चालू होती. भावना ताईनं एक दिवस असं झालं की या महिलेचा जो प्रियकर हरीश हा घरी आला. घरी आल्याच्या नंतर आता यांची मैत्री कशी झाली, तर यांची मैत्री, याचा जो मित्र आहे हा म्हणजे हा जो मृत व्यक्ती आहे, तर मृत व्यक्तीचं नाव आहे जलील शेखर. जलील शेखर याचा मित्र हरीश, हे दोघं मित्र होते. आणि एक दिवस असं झालं की हा घरी आला. जलील शेखर याचा मित्र हरीश हा घरी येऊ लागला आणि घरी आल्याच्या नंतर मग त्यांची या हरीशची जी मैत्री ही आता शेखरच्या पत्नीसोबत झाली होती. मग त्यांचं काय पुढं अफेअर झालं, सुरू झालं. शेखर हा कामाला जायचा, तो कधी कधी घरी यायचा आणि ती जी चिठ्ठी आहे, चिठ्ठी म्हणजे नाव आहे, माणसाला चिठ्ठी म्हणजे कागद नाही, तर हरीशची पत्नी प्रिय प्रियसी जी चिठ्ठी आणि शेखरची पत्नी तर जलील शेखरची ही पत्नी चिठ्ठी, तिचं मग हरीसोबत अफेअर सुरू झालं. त्यांचं अफेअर एवढं झालं की आता ते ते भानातही सुद्धा नव्हते. एक दिवस हरीश म्हणजे शेखरच्या असं लक्षात आलं, जलील शेखरच्या असं लक्षात आलं की त्याच्यासोबत काहीतरी फ्रॉड होते, त्याच्यासोबत काहीतरी प्रॉब्लेम होत आहे, समस्या होत आहे. त्याची पत्नी आहे तर ती काहीतरी वेगळ्या मार्गाने चालत आहे, असं त्याला काही काही वेळेस डाऊट आला. एक दिवस तो असं झालं की टॅक्सीवर जाण्याच्या ऐवजी एक दिवस घरीच राहिला. टॅक्सीवरून काम वगैरे करून आला, तो पूर्ण दिवस घरी म्हणजे त्याच्या कामावर तो थांबला नाही, बरोबर दुपारच्या टायमाला घरी आला. घरी आल्याच्या नंतर मग त्याने जेवायच्या टायमाला तो घरी येत असतो, त्या टायमाला जेवण त्याने केलं. पण त्या जेवणामध्ये त्याची जी पत्नी ही चिठ्ठी, त्या चिठ्ठीनं एक झोपीची गाढ झोपीची TABLET दिली होती. त्या टॅबलेटमुळं शेखरनं जेवण वगैरे केलं आणि ते जेवण केल्यामुळे त्या जलील शेखरला एवढी गाढ झोप लागली. अक्षरशः आता तुम्हाला माहिती आहे, कानामध्ये जर आपल्याला खूपच झोप लागली तर कानामध्ये कोणी जर आपल्याला बोलेल तर लवकर आवाज येत नाही, कारण आपल्या शरीराचे सर्व अवयव हे स्थिर झालेले असतात आणि आपला जो मेंदू आहे तो एकच ठिकाणी, जसे की आपला जो मेंदू आहे तो एक वर्गीय काम करतो. त्यामुळं आपण झोपेत असतो तर झोपेत असताना आपल्याला स्पष्टपणे जो आवाज येतो तो सहसा करून ऐकायला येत नाही आहे. तसं म्हणजे आपल्या जवळ जर कोणी आवाज देत असेल तरच तो ऐकायला येतो. तर अशा पद्धतीची घटना होती. मग हा जलील शेखर हा खूप गाढ झोपेत होता. गाढ झोपेत असताना मग या जलील शेखरची जी पत्नी ही चिठ्ठी, चिठ्ठीने तिचा जो प्रियकर आहे हरीश याला घरी बोलवून घेतली. घरी बोलवून घेतल्याच्या नंतर त्याने सांगितलं की आता हा जो तिचा पती आहे हा त्या दोघांच्या प्रेमात खूप अडथळा आणतो, आता याला संपूया. मग ह्या दोघांनी विचार केला. विचार केल्याच्या नंतर हरीश सुद्धा घरी आला. आता जो शेखर आहे हा जलील शेखर हा खूप झोपेत होता. झोपेत असल्यामुळं त्याला आता काय होते पुढे ते काही समजलं नाही, कारण झोपेचा गोळीचा जो पॉवर होता तो खूप होता आणि त्यामुळे त्याला गाढ झोप लागली होती. त्याच्याजवळ आवाजही दिला तर त्याला जाग येत नव्हती. झोप अशी होती की जणू काही तो बेशुद्ध झाला अशा पद्धतीने त्याला झोप लागली होती. मग ही सर्व शहानिशा याच्या पत्नीने केली आणि पत्नीने केल्याच्या नंतर मग तिचा जो प्रियकर हरीश याला घरी बोलावून घेतली. मग यांनी आता ठरवलं होतं की आता जलील शेखरला मारायचं. मग यामुळं जलील शेखरच्या डोक्यामध्ये घाव करण्यात आले, त्याच्या डोक्यामध्ये वार करण्यात आले, मारण्यात आलं डोक्यामध्ये. त्यामुळं जलील तरी सुद्धा आता पहिलीच तर तो झोपेमध्ये गाढ झोपेत होता, त्यावेळेस जलील शेखरच्या डोक्यामध्ये मार लागला, त्यावेळेस तो आणखीनच बेशुद्ध झाला. आणि बेशुद्ध झाल्याच्या नंतर मग त्याला आता काय बोलावं काही विषयच नव्हता, कारण झोपेत होता आणि झोपेमध्ये एक झोपेत दगड टाकल्यासारखी गोष्ट केलेली आहे.
तर त्यांनी आता जलीलच्या डोक्यामध्ये वार केले होते आणि त्यानंतर जलीलचा एकदम पक्का गळा आवळला होता. त्यानंतर मग जलीलचा गळा आवळल्याच्या नंतर त्याला श्वासही घेणं मुश्किल झालं होतं, कारण तो पहिलाच डोक्यामध्ये मार लागला होता आणि झोपेचा पॉवर या सर्व गोष्टी त्याला म्हणजे हतबल झाला होता. त्यानंतर मग यांनी त्याचा गळा आवळला. गळा आवळल्याच्या नंतर तो तिथेच गतप्राण झाला होता. मग नंतर पोलिसांनी पोलिसाला याची काही खबर नव्हती, परंतु आता याला पोलिसांची खबर कशी लागली तर मी सांगतो भावांनो. आता हे पुढचा मार्ग असा आहे, मी सांगतो भावांनो ताईंनो, पुढचा मार्ग असा की जी जलील शेखरची पत्नी चिट्टी हिने वन झिरो झिरो अर्थात शंभर एक शून्य शून्य या क्रमांकावर कॉल केला आणि कॉल केल्याच्या नंतर सांगितलं की तिचा जो पती आहे जलील शेखर हा हृदयविकाराच्या झटक्यानं गतप्राण झालेला आहे, मृत्यू झालेला आहे असं वाटते आणि त्यामुळे ती घाबरलेली आहे. तर मग पोलिसांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष केले आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोहोचल्याच्या नंतर पोलिसांनी बघितलं, पण पोलिसांच्या लक्षात आलं की हा हृदयविकाराचा प्रकार नाही आहे, कारण पोलिसांना तिथेच डाऊट आला होता, कारण डोक्यामध्ये घाव लागलेला होता. त्यामुळं पोलिसांनी जलील शेखरला त्यांचं नजीकचं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये नेलं. पोलिसांनी जलील शेखरला उस्मानिया हॉस्पिटलमध्ये नेले आणि उस्मानिया हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर डॉक्टरांनी जलील शेखरची बॉडी चेक केली. त्यावेळेस डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अर्थात या म्हणजे हा जो मृत आहे हा त्यांच्या घरीच झालेला होता, कारण गळा आवळणे आणि त्यानंतर झोपेच्या धुंदीत डोक्यात वार केलं याच्यामुळे त्याचा जीव वाचेल कसा, मोठा प्रश्न आहे. जरूर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा. एका प्रियकरासाठी या महिलेनं एक सामान्य जो पती आहे जो नेहमीसाठी काम करतो आणि यांचा प्रपंच चालवतो, त्या महिलेला हा घराच्या बाहेर सुद्धा म्हणजे असं म्हणत नव्हता की तू कामाला जाय, एवढं तिची चांगली जिंदगी असताना एका प्रियकराच्या मागे ही महिला लावली, किती मोठी गोष्ट आहे. मग आता पुढची स्टोरी अशी की पोलिसांनी उस्मानिया हॉस्पिटलमध्ये या जलील शेखरला नेलं, तिथे डॉक्टरनी जलील शेखरला मृत घोषित केलं. नंतर आता पोलिसांना तर या संदर्भात डाऊट आलाच होता, त्यामुळं पोलिसांनी नंतर जलील शेखरची पत्नी जी चिट्टी हिला ताब्यात घेतली, ती चौकशी केली. चौकशी केल्याच्या नंतर हिने उडवाउडवीची उत्तरं देणं सुरू केलं. आता पोलिसांच्या लक्षात आलं, पोलिसांच्या असं लक्षात आलं की हा हृदयविकाराचा झटका सांगते, पण हा हृदयविकाराचा झटका नाही, कारण डोक्यामध्ये वा वार लागलेला आहे. तर ज्यावेळेस चिट्टीला असे काही प्रश्न पोलिसांनी विचारले तर पोलिसांना चिट्टीने सांगितलं, आता जलील शेखरच्या पत्नीने सांगितलं होतं की हा हृदयविकाराचा एक प्रकार आहे आणि या हृदयविकाराच्या मुळेच यांच्या डोक्याला म्हणजे डोक्यातून ब्लड वगैरे आलेलं आहे, यांना म्हणजे हृदयविकाराचा झटका आलेला होता असं तिने सांगितलं. परंतु तुम्हाला माहिती आहे भावनाताईंना पोलिसांची वर्दी म्हटलं तर मग तुम्हाला माहिती आहे, मग तिथं आता सर्व काही सत्य सांगावं लागणार, कारण पोलिस एक छोटीशी गोष्ट ओळखतात आणि त्याच्यातूनच पोलिसाला प्रश्न तुमचे कळत असतात की आता हा खरं बोलतो की खोटं बोलतो. तर नंतर मग पोलिसांनी या जलील शेख म्हणजे जी जलील आहे, जलील शेखरच्या पत्नीला उलट सुलट प्रश्न विचारणं सुरू केले. त्यावेळेस ती अडखळत अडखळत बोलत होती. अडखळत अडखळत बोलत असताना पोलिसांना याच्यावर डाऊट गेला, कारण तुम्हाला माहिती आहे पोलिसांनी एक छोटीशी शैली त्यांच्याकडे असली, थोडं काही चुकीचं आलं तर त्यांच्यावर ते म्हणजे बार बार त्याच्यावर उलट सुलट प्रश्न विचारून ते खरे काढण्याचा प्रयत्न करतात. ज्यावेळेस मग पोलिसांनी वर्दीचा धाक दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा वर्दी दाखवली, त्यावेळेस या महिलेनं संपूर्ण कथी हकीकत सत्य सांगितली की तिचा जो पती प्रियकर आणि तिने मारलेला आहे हा त्यांच्या प्रेमात अडथळा आणत होता आणि त्यामुळं हा तिला सांगायचा की तू असं कोणत्याही प्रकारचं प्रियकरासोबत तुझ्या प्रेम वगैरे करू नको आणि बाकीची काही रिकामी कामं करू नको. परंतु हा तिचा प्रियकर झालेला होता. आता त्यामुळं तिचं जे मन आहे ते संपूर्णपणे हरीशकडे वळलं होतं, तिच्या पतीकडे तिचं प्रेम कमी झालं होतं आणि त्यामुळं तिने आणि तो अडथळा होता कोणात, या जलीलची पत्नी चिठ्ठी आणि हरीश या दोघांमधला तो अडथळा होता, त्यामुळं जलीलने जलीलला त्यांनी मारलेला आहे असं तिने स्पष्ट नंतर सांगितले. तर भावनाताईंना तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा. आजकाल पती पत्नीचं नातं किती पवित्र नातं म्हटलं जातं, कारण आपण बघतो दरवर्षी वडाच्या झाडाला महिला सात फेऱ्या करतात किंवा फेऱ्या मारतात. काय सांगतात की त्यांना असाच पती पुढच्या जन्मी भेटू दे, साहजिकच आहे. आणि तुम्ही सांगा, जर स्वतःच्या पत्नीनं स्वतःचा पती मारला तर यावर तुम्ही सांगा आता त्या सात फेऱ्या या महिलेसाठी याच्या अगोदर तिने मारल्या असतील का नसतील, तर मारल्या असतील तर मग हिने काही कुकू पुसायच्या हो मारल्या होत्या का, जरूर कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन घटना मी अपलोड करत असतो या चॅनलवरती. तर तुम्हाला या ज्या घटना मी सांगण्याचं एकच कारण आहे की ज्या काही घटना घडतात त्या तुमच्यापर्यंत आणाव्यात आणि कुठेतरी काय होतंय माहिती का, थोडीशी कुठेतरी गोष्ट माहीत झाली की माणूस चुकीच्या गोष्टीने वागणे थोडा बंद करतो. अशाच घटना जर आपल्या कानावर येत राहिल्या, ऐकल्या तर असं वाटतं की कुठेतरी चुकीचं नको घडायला, माणूस सावध राहतो, व्यक्ती सावध राहते. त्यामुळे मी घटना तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये कोणाचं मन दुखावे हा माझा मुळीच उद्देश नसतो. फक्त जी काही घटना कुठे घडली, काय घडली ही तुमच्यापर्यंत आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर चला भेटू एक नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.